राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
Kolhapur जिल्ह्यातील निराधार पात्र देवदासींना संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती लाभ त्वरित मिळावा याकरिता नेहरू युवा देवदासी विकास मंडळातर्फे शुक्रवार जिल्हाधिकारी कोल्हापूर कार्यालयावर देवदासींचा मोर्चा काढण्यात आला. जिल्ह्यात एकूण सहाशेहून अधिक निराधार देवदासी आहेत. त्यातील तीनशे पात्र देवदासींना यापूर्वी निवृत्ती वेतनाचा लाभ मिळतो, मात्र वेतन अल्प स्वरूपाचे आहे. उर्वरित तीनशे पन्नासहून अधिक देवदासी पात्र असूनही त्यांना अद्याप संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवानिवृत्ती योजनेचा लाभ मिळत नाही. यासह प्रामुख्याने घरकुल प्रस्ताव मंजुरीचे आश्वासन शासनाने वारंवार दिलेले आहे, मात्र अद्यापही त्यावर कोणतीही कार्यवाही केलेली नाही. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य अनुदान योजनेअंतर्गत लाभ देणाऱ्या लाभ घेणाऱ्या देवदासी, विधवा, वयोवृद्ध, निराधार यांना सध्या दरमहा अनुदान मिळते, पण ते अनुदान तुटपुंजे आहे. अनुदानामध्ये वाढ व्हावी यास अनेक प्रलंबित मागण्या मान्य व्हाव्यात असे निवेदन करण्यात आले आहे. अनेक वेळा निवेदन, अर्ज, विनंत्याही संघटनेमार्फत करण्यात आल्या, मात्र प्रत्येक वेळी आश्वासनापलीकडे काहीच शासनाने दिलेले नाही. अनुदान यात वाढ करून तीन हजार रुपये अनुदान व्हावे व राहण्यासाठी घरकुल पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत मिळावे या मागण्यांचा विचार शासनाने करावा, अन्यथा तीव्र आंदोलन केले जाईल असा इशाराही संघटनेतर्फे देण्यात आला. मोर्चा दसरा चौकातून मुख्य रस्त्यावरून व्हीनस कॉर्नर, बसंत बहार रोड मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. जिल्हाधिकारी कार्यालय परिसर घोषणाबाजीने दणाणून सोडला, तर अन्यायग्रस्त वयोवृद्ध देवदासी महिलांच्या हातामध्ये मागण्यांचे फलक लक्ष वेधून घेत होते. जिल्हाधिकारी कार्यालय गेटवरच मोर्चा अडवण्यात आला. जिल्हाधिकारी अमोल येडगे व्हीसीद्वारे मीटिंगमध्ये असल्याचे सांगण्यात आले, मात्र माजी नगरसेवक अशोकराव भंडारे यांनी जिल्हाधिकारी साहेबांनाच आम्ही निवेदन देणार, अन्यथा आम्ही येथेच ठिय्या मांडू असे कळवले. मोर्चाची तीव्रता लक्षात घेऊन जिल्हाधिकारी साहेबांनी काही वेळानंतर शिष्टमंडळाला आत बोलावून जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी निवेदन स्वीकारले व शासनाचा आपल्या भावना कळवण्यात येईल व त्वरित बैठक घेऊन निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन दिले. मोर्चाचे नेतृत्व माजी नगरसेवक व मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अशोकराव भंडारे, माजी नगरसेविका मायादेवी भंडारे यांनी केले. यावेळी देवाताई साळुंके, शांताबाई पाटील, रेखा वडर, द्रौपदी सातपुते, शारदा पाटील, नसीम देवडी, सुलोचना भटकर, गयाबाई कडेक, युवा सेनेचे विपुल भंडारे, शिवाजी शिंगे, शंकर कांबळे, अनिल माने, प्रसाद गायकवाड, बालाजी काळे, मालन आवळे, लक्ष्मी वायदंडे, यल्लवा कांबळे, लताबाई सकटे, नानीबाई कांबळे, अनिता कांबळे यांच्यासह जिल्ह्यातील देवदासी मोठ्या संख्येने मोर्चाला उपस्थित होते.
प्रकाश आवाडे, पालकमंत्री कोल्हापूर यांच्या अध्यक्षतेखाली जो अभ्यास गट स्थापन केला होता, त्या अभ्यास गटानं सगळ्या शिफारस महाराष्ट्रातल्या दलित समाजाच्या देवदासीच्या सगळ्या न्याय मागण्या आहेत त्याची चौकशी करून अभ्यास करून अभ्यास गटाची शिफारस महाराष्ट्र शासनाला सादर केल्या आणि सगळ्या त्या शिफारसी शासनाने स्वीकारल्या, परंतु फक्त शंभर रुपये पेन्शन या महिलांना दिल्याशिवाय त्यांनी दुसरं काहीही दिलं. महाराष्ट्र शासनानं या देवदासी महिलांना घरकुलासाठी तत्वता जागेला मान्यता त्यांनी दिली, पण ती कागदावर राहिली, प्रत्यक्षात कृतीशील अंमलबजावणी त्यांनी केली नाही. म्हणून त्याची अंमलबजावणी व्हावी, त्या देवदासीला जागा मिळाव्या, त्याला घरकुल मिळावं, त्याला पेन्शनचा लाभ मिळावा, त्याच्या मुलाबाळासाठी शिक्षण मिळावं, त्यांनी ह्या अंधश्रद्धेतून ते देवीला कमी सोडणं, वेश्या व्यवसाय करणं, वाईट व्यवसाय करणं, त्याच्यातून बाहेर पडावं. का तर सरकारनं काय तर त्याचं पुनर्वसन केलं तर ते बाहेर पडतील, नाहीतर सोगा मागणे, कुठं टीव्हीच्या नावाखाली अवैध वाईट धंदे करणे, वेश्या व्यवसाय चालवणे, त्याच्यावर आपलं पोट भरणे, असा त्याचा जो व्यवहार आहे तो व्यवहाराला पायबंद घालण्यासाठी आम्ही हा मोर्चा का काढलेला आहे. आणि शासन मात्र इकडे लक्ष द्यायला तयार आहे. अनेक उद्योगपतींना जागा दिला, शिक्षण सम्राटांना जागा दिल्या, भरपूर भरपूर मोक्याच्या जागा दिल्या, परंतु या दलित समाजाच्या देवदासीला एक ही इंच जागा अजूनपर्यंत दिलेली नाही. म्हणून ह्या जागा द्याव्यात म्हणून येडगे साहेबांच्याकडं आम्ही आता गेली वर्षभर आम्ही हा मोर्चा काढतोय. आता ह्या वर्षाचा आमचा तिसरा मोर्चा आहे. बत्तीस वर्ष झाला आम्ही शंभर मोर्चे काढले, परंतु अजून आमचं निवेदन घेतात, बैठका घेतात, करतो बसतात, परंतु काहीही करत नाही. म्हणून येडगे साहेबांनी आम्हाला जागा सुचवलेल्या आहेत. आता त्या कोल्हापूर जिल्ह्याच्या ठिकठिकाणी वेगवेगळ्या जागा आहेत, दहा बारा एकर जागा आहेत त्या सुचवलेल्या आहेत. त्या जागा निर्वैध आहेत, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं आरक्षण नाही आहे आणि त्या आरक्षण त्या जागा कुठल्या संस्थेला देण्याचं त्यांनी गृहनिर्माण संस्थेला द्यायचं मान्य केले, परंतु अजून तो प्रस्ताव प्रलंबित आहे, तहसीलदाराकडे आहे. ते जागा आम्हाला प्रस्ताव मंजूर करावा आणि ही जागा मंजूर केल्यानंतर हा प्रधानमंत्री आवास योजना, घरकुल आवास योजनेमध्ये या सर्व देवदासी महिलांचा घरकुलात समावेश करावा, ही आमची रास्त मागणी.